माझा ट्रेनचा प्रवास या नवीन कथेत सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कथेला सुरुवात करते. मी एक चांगल्या कंपनीमध्ये कामाला होतो. मी मोठ्या पोस्टवर होतो, त्यामुळे मला मीटिंगसाठी वेगवेगळ्या शहरात जावे लागत असे. माझे नाव अरुण आहे. मी माझे वय बत्तीस आहे आणि नुकतेच माझे लग्न झाले आहे. मी दिसायला फार नाही पण ठीकठाक आहे, पण जिम जात असल्यामुळे माझी बॉडी खूप चांगली आहे. तर गोष्ट त्यावेळेसची आहे. एकदा मला बॉसचा कॉल आला. तो म्हणाला, आपल्याला महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचे आहे, तर माझे तुझ्यासोबत येणे होणार नाही, कारण मला अजून एक मीटिंग हँडल करायची आहे, त्यामुळे तू एकटा जा, मी नंतर येतो. मग मी त्या दिवशी घरी गेलो. बायकोला सांगितले, मला मीटिंगसाठी बाहेर जायचे आहे, तर माझी बॅग पॅकिंग करून दे आणि जाताना डब्बा पण दे. दुसऱ्या दिवशी मी सर्व सामान घेऊन रेल्वे स्टेशनवर पोहोचलो. ट्रेन आली आणि मी बसलो. काही वेळाने ट्रेन सुरू झाली. मी आपल्या सीटवर बसून मोबाईल पाहत होतो. माझ्या खाली आणि बाजूला सर्व म्हातारे लोक होते. ते कुठेतरी फिरायला जात होते. मी असाच त्याच्याशी बोलू लागलो. आता अंधार झाला होता. आमच्या डब्बामध्ये गर्दी होती, कारण तो सीजनचा टाइम होता आणि एक स्टेशन आले आणि खूप गर्दी झाली. हळूहळू सर्वीकडे लोक जागा बघून बसू लागले. माझ्या समोर एक साधारण पस्तीस ते चाळीस वर्षाची बाई उभी होती. अगोदर तिने माझ्या सीटवर आपली बॅग ठेवली. मी काहीच बोललो नाही. माझ्या खालच्या सीटवर पण एक जण बसून होते, त्यामुळे तिला बसायला जागा नव्हती. ती खूप वेळ उभी राहिली. आता तिचे पण पाय दुखत होते, कारण ती बसायला पाहत होती. मला बरं नाही वाटले आणि तिला म्हणालो, बसायचं असेल तर या, काही हरकत नसेल तर तुम्ही माझ्या सीटवर बसू शकता. तीर्थरूप माझ्या सीटवर बसली. अगोदर ती चुपचाप बसून होती, पण नंतर मीच तिला म्हणाले, आज गर्दी फारच आहे. तर यावर ती म्हणाली, हो ना, बघा पाय ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. आणि ती म्हणाली, मला कन्फर्म तिकीट मिळाली नाही, त्यामुळे वेटिंग तिकीट काढावी लागली. मी म्हणालो, कुठे जायचं आहे तुला? तिने मला सांगितले. मला जिथे जायचे होते तिथेच तिला पण जायचं होत. मी म्हणालो, आता तू सावकाश बस, कारण मला पण तिथेच जायचं आहे आणि तुला पण. आता आमचे बोलणे सुरू झाले. मी तिला विचारलं, काही कामाने जात आहे का? तर ती काहीच बोलली नाही. मी परत तिला विचारले, काही कामाने जात आहे का? तर ती म्हणाली, हो, आईकडे जात आहे. इकडे कुठे गेले होते? तर म्हणाली, लग्नाला गेले होते. मी सहजच विचारलं, का बरे एकटेच, तुमचा नवरा नाही आला सोबत? तरी ती म्हणाली, दोन वर्षांपूर्वीच तो वारला. मला हे ऐकून खूप वाईट वाटले. असेच आमचे बोलणे सुरू होते.
तिने आपल्याबद्दल खूप काही सांगितले. मला पण विचारू लागली. मी पण सांगितले मी मीटिंगसाठी चाललो आहे. मग घरच्यांना बद्दल सुद्धा सांगितले. आता आम्ही कमी वेळात चांगले मित्रासारखे बोलू लागलो. मला बायकोचा कॉल आला तर मी उचलला नाही. परत तिचा कॉल आला तर आता मी रिसीव्ह केला आणि बोलू लागलो. फोन ठेवल्यावर तीच म्हणाली, बायकोचं खूप प्रेम आहे वाटते तुमच्यावर. आता मी म्हणालो, हो ना, आम्ही एकमेकांना प्रेम देतो तर असणारच ना प्रेम. यावर ती हसली. आता मला भूक लागली होती. मी डब्बा काढला आणि तिला म्हणालो, ये जेवण करू. तर ती नाही म्हणाली. नंतर मी म्हणालो, ये जेवण कर, आपलाच डब्बा समज. आता आम्ही एकाच डब्यात जेवू लागलो. ती अगदी माझ्या जवळ होती. मला थोडं वेगळे फील होऊ लागले, कदाचित तिला पण. पण आता आम्ही मित्रासारखे झाल्यामुळे गप्पा मारून जेवू लागलो आणि तिला ठसका लागला तर मी तिला पाणी दिले आणि तिच्या असाच पाठीवरून हात फिरवला. तिला हात लागताच माझ्याकडे बघू लागली, पण बोलली काहीच नाही. मग ती म्हणाली, भाजी थोडी तिखट होती. मी तिला म्हणालो, हो, माझी बायको जास्त तिखट बनवते. आता आमचे जेवण झाले आणि आता सगळीकडे शांतता होऊ लागली, कारण थंडीचे दिवस होते. आणि ती एकीकडे पाय लांब करून बसली आणि मी पण दुसरीकडे पाय लांब करून बसलो. तिचे पाय मला लागत होते आणि माझे पाय पण तिला लागत होते. पण आम्ही आता काहीच बोलत नव्हतो. आणि ती वरती बॅग ठेवत असताना तिचा तोल गेला आणि ती माझ्याकडे येऊन पडली आणि मी तिला पकडले. नको तिथे हात माझे लागले, पण ती काही म्हणाली नाही. मीच तिला म्हणालो, बरोबर बघ ना, नाही तर पडली असती आता. यावर ती बोलली, तुम्ही असताना कशी पडणार, तुम्ही पकडले ना मला. यावर मला काही समजले नाही तिला काय म्हणायचे आहे. तर आता आम्ही झोपू लागलो, पण काही झोप लागत नव्हती आणि तिचे पण तसेच झाले होते. थोड्या वेळाने ती थरथर करू लागली. मी विचारले काय झालं, तर म्हणाली थंडी वाजत आहे. मी माझे ब्लँकेट काढले आणि तिला दिले. आता थंडी मला पण वाजू लागली होती, कारण वारा सुरू होता. आता मी पण तेच अंगावर घेतले. ब्लँकेट एक असल्यामुळे आणि थंडी जास्त असल्यामुळे आम्ही थोड्या जवळ आलो आणि लाईट बंद झाल्यामुळे सर्वत्र अंधार होता. आम्ही जवळ असल्यामुळे आमचा स्पर्श एकमेकाला जाणवत होता, पण तो स्पर्श हवा हवासा वाटत होता. काय करू काय नाही असे झाले होते. ती पण हालचाल करत होती. मी मुद्दाम तिला विचारले, आता थंडी वाजत आहे का? तर ती म्हणाली, नाही, तुम्ही आहे तर थंडी पण वाजत नाही आहे.
तिच्या या बोलण्यावरून मी समजलो होतो तिला काहीतरी हवे आहे, कारण तिची हालचाल पण वाढली होती. मी हिंमत करून एक पाय, आता ती काहीच बोलली नाही आणि ती पण जवळ. आता आम्हा दोघांना थंडी दूर करायची होती. वातावरण पण थंडी दूर करण्याचे झाले होते. तसेच आम्हाला रोखणार कोणी नव्हते. माझी हिंमत आता वाढली होती. मी पुन्हा जवळ. आता तिला पण चांगले वाटू लागले होते. ती आता प्रतिसाद देऊ लागली होती. आता आम्ही आमची थंडी दूर करू लागलो. काही वेळानंतर असेच सुरू राहिले आणि नंतर एक स्टेशन आले आणि लोक उतरू लागले. त्यानंतर आम्ही झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही सोबत उतरलो, नाश्ता वगैरे केला आणि तिला मी काही पैसे दिले. ती पैसे घेत नव्हती, पण मी तिला म्हणालो, ठेव हे पैसे, तुझ्या कामी येतील. त्यानंतर मी जाताना तिला एकदा भेटलो आणि तेव्हा तिला काही वस्तू घेऊन दिल्या. आता नेहमी तिला मी मदत करत राहतो. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर गोष्टीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.